नमस्कार भावांनो बहिणींनो, झाली तुमच्या ताईची आता सकाळची सुरुवात. लेकरं आज अकरा वाजता नाश्ता केलाय लेकरांना, आता स्वयंपाक करायचा आहे मला, पण म्हणलं आता थोडा उशिरा बनवा. तर त्याला मी कवाची विचारायला लागले भाजी काय बनवायची, तर म्हणते टमाट्याची चटणी बनव. तर तुमच्या दाजीला काय आल्लक बनवून लागन, त्याला काय टमाट्याची चटणी आता आवडत नाही, त्याच्यामुळं आहे ना छकू दीदी. हां, तर छकू दीदी म्हणते, तर छकू दीदी म्हणायला लागली मम्मी आज काहीच खाऊ वाटाना, काहीतरी आल्लक बनव म्हणे.
आमच्या घरात वेगवेगळे नाटके असतात.
तसं ते मग हरसूबाया म्हणे टमाट्याची चटणी बनव म्हणे, तर मग आता बनवावं <laughs> लागन. तर छकू दीदी घासायला लागली भांडे आता, आणि थोडेसे कपडे आहेत, तर ती म्या तरी पण आज आपले तीन चार ब्लँकेट हे धुवायचे राहिले होते. तर म्हणलं आता एक इथं काही जागा नाही जास्त, तर एक एकच धुवावं लागते, शिटीनं लय अडचण असती वाळू घालायची. तर मग एक एकच आता धुवून मला हे करणं आहे. काय झालं, साबण आहे म्या तिथं ठेवेल पप्पाच्या शर्टावर, तर ते बटन टोचले तुझ्या पायाला. तर मग इकडं लय अडचण असती, तर एक एकच धुऊ धुऊ टाकावं लागतंय. तर आता दोन तीन आहे, तर उद्या धुणं लागन एक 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 करून आता मग धुवून जा धुणंच लागन आता. काय दहा म्हणजे पंधरा दिवसांनी दाजीला सुट्टी भेटन, तर मग जावं लागन आता माहेर आलं. मग म्हणलं आता आपण धुवून धावून ठेवावं ते, मग घरून आल्यावर लय थंड्या राहतील, मग वाळत नाही लय इकडं हिवाळ्यात आणि पावसाळ्यात कपडेच वाळत नाही, जास्त जागा नाही तर. तरी पण काल भैयाचे शाळेचे कपडे धुवून टाकले, तर आता दोन ब्लँकेट धुवून टाकले एक म्हणजे जागाच नाही इथं वाळू घालायला, आणि बाहेर काय वाळू घालू वाटत नाही, इथंच वाळू घालते मी आपल्याच बाल्कनीत, आणि तेवढीच जागा आहे, जास्त जागाच नाही इथं वाळू घालायला. त्याच्यामुळं पा तुम्हाला दाखवते मी, जास्त काय आपल्याला कपडे वाळू घालायला जागा नाही. एक हे धुवून टाकलं आणि ही चादर वाळायला लागली आपली, जास्त जागाच नाही इथं. हारसू भैयानं केली वाटते टी व्ही कनेक्ट, ती काय दिसाना. हारसू भैयाचं काही ना काही पण हेडो काढायला लागलं तर हारसू भैया बंद करतोय. आज रविवारची सुट्टी आहे हारसू भैयाला, उद्या जाईन आता शाळेत, पेपर चालू आहेत लेकरायचे. मला काही समजू नाही राहिलं आता टमाट्याची चटणी बनवावं का काय करावं. तर आता छकू दीदी पण तेच म्हणायला, तर आता टमाट्याची चटणी बनवते आणि पाच सहा पराठे बनवते. दाजीला बनवावं लागते गुजराती भाकर, पण आज काय त्याला गुजराती भाकर बनवणार नाही, बिस्किटासारखी बनवणं लागते दर दिवस. दर दिवसचे आल्लक आल्लक नाटके असतात घरातले. आन काल मग हेडो काढायचा मूडच नव्हता, एवढी मेहनत करा हेडो चालत नाही, त्याच्यामुळं म्हणलं लय कटाळा आलाय म्हणलं आता हेडो काढू काढू असं वाटलं मला. पण लेकरं म्हणू लागले काढ मम्मीन पाहते आपले छकू आपले शिंगलं चांगले नाही निघले, चार पाचच राहिले, सगळे फुटले हो. मी एक डझन आणले तर चिरा पडल्या त्याला.
आणि गावाकून आणले मी सामान त्याच्यात लय मस्त आहे, पण लेकरांनी डिनर सेटवरच सगळं ठेवले, ते पोळ्याचा डब्बा हे ते ते काय काढू देत नाही. आता घरी गेल्यावरच आणेन मी, आपल्या इकडं लय भारी भेटते. जास्त नाही आणणार, अर्धा डझनच आणणार आहे मी आता. मला जा वाटायला लागले गावाकडे राहायला, पण दाजी नाही म्हणायला लागले. इकडं लय बंद बंद राहावं लागते, तर त्याचं नाही नाही चाललंय. घरी मस्त मोठा मोठाले घरं असते, आपलं मोकळं वातावरण, तर ते नाही नाही म्हणतेत. नाही तर मा विचार आहे उन्हाळ्यात, पण आता काय माहिती काय करतेत तर. आणि हरसू भैयाला सुरतलंच करमतंय, त्याचे मित्र आहे सगळे, ते म्हणतोय मम्मी इकडंच राहू, त्याला लय करमतंय सुरतलं, त्याचे मित्र आहेत सगळे आहेत. हाय न छकू दिदी? आणि छकू दिदी म्हणती लय बंद बंद राहावं लागतंय मम्मी घरात. आता छकू दिदी तेवढे भांडे चहा पाण्याचे, छकू दिदीला अकरा वाजले चहा घ्यायला, तर ते बळजबरी म्या तिला तोंड करू करू तवा तिनं चहा घेतला. चहा पेजाय म्हणलं टायमावर चहा बिस्किट खाऊन घे. आता ती तेवढे भांडे घासन आणि मी करते स्वयंपाकाची तयारी. तरी पण आता साडे अकरा झालेत आहे ना दीदी, साडे अकरा वाजलेत आता. लगेच पीठ भिजवणं आणि शेंगदाणे लावून टमाटे चटणी आवडते यायला, तर आता बनवते. तर असं काल म्हणलं आपण हेडो टाकायचा नाही म्हणलं, पण डबल लेकरं म्हणे मम्मी टाकून दे, मग टाकला. दाजीचा हेडो टाकला होता मी जेवताना, म्हणजे सकाळच्या नाश्त्याचा. तर लय भारी हेडो, म्हणजे त्यायला जर म्हणलं असला टाईम तर जर आपण म्हणलं चला काय भैया काय भैडी हसायला लागली. तर हरसू भैयाला जर आपण जेवताना नाश्ता करताना काढा म्हणलं तेला असते, पण दाजी घरी असले तर दाजीला म्हणलं थांबा थांबा माझ्याकडे येळ नसते, आता तुमचा शॉर्ट व्हिडिओ काढून टाकते. भैयाचं चाललंय मम्मी आता तू मोठाले हेडो टाकू नको, आहे ना भैया, छोटा छोटा टाक म्हणतोय नवीन नवीन. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.